वेळ सकाळी 9 वाजून 30 मिनिटांची. गाडीवरून 2 इसम आले, घराचे फोटो काढले आणि रेकी करून निघून गेले. CCTVत हा सगळा प्रकार उघड झाला आणि एकच खळबळ उडाली. कारण हे घर कोण्या साध्या सुध्या माणसाचं नव्हतं, तर हे घर होतं शिवसेना ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते संजय राऊत यांचं. राज्यसभेचे खासदार, सामन्याचे कार्यकारी संपादक, ठाकरेंचे निष्ठावान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत वाढलेले कडवट शिवसैनिक संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं नाव. शिवसेना काय करणार यापेक्षा शिवसेना काय करू शकते या शक्यतेचं नाव म्हणजे संजय राऊत. मात्र आता संजय राऊतांच्या घरी रेकी कोणी केली असेल? राऊतांच्या वाईटावर नेमकं कोण टपलंय, नेमकं काय घडलंय, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. भांडूपमध्ये खासदार संजय राऊत यांचा मैत्री बंगला आहे. या बंगल्याच्या मागील बाजूस आज सकाळी 2 अज्ञात व्यक्ती दुचाकीवरून आल्या होत्या. त्यातील एकानं हेल्मेट घातलं होतं तर दुसऱ्यानं त्याचा चेहरा पूर्णपणे झाकलेला होता. अगदी काही सेकंद ते तिकडे थांबले होते. संजय राऊतांच्या घराचे फोटो त्यांनी काढले. त्यानंतर त्यांनी यू टर्न घेऊन निघून गेले. अज्ञातांकडे 8 ते 10 मोबाईल होते असं देखील आता बोललं जातंय. रेकी केली त्यावेळी संजय राऊतांच्या घरी कुणीच नव्हतं, परंतु रेकी करणारी दुचाकी ही उत्तर प्रदेश किंवा बिहारमधली असू शकते असं आता बोललं जातंय. ठाकरे गटाचे दुसरे फायरब्रँड नेते भास्कर जाधव यांनी संजय राऊत यांच्या निवासस्थानी रेकी झाल्याचा प्रश्न विधिमंडळात उपस्थित केला. भास्कर जाधव यांनी म्हटलं, संजय राऊत आणि सुनील राऊत यांच्या भांडूपमधील घरासमोर मोटरसायकलीवरून 2 तरुण आले. त्यांनी आपला चेहरा पूर्णपणे झाकलेला होता आणि त्यांच्या संपूर्ण घराची रेकी केली. त्या माणसांकडे जवळपास 10 मोबाईल होते. त्यावेळी त्या ठिकाणी मीडियाचे सुद्धा काही लोक होती. त्यांनी त्या बाईक स्वारांना विचारलं, तुम्ही कोण? तर ते पळून गेले. महाराष्ट्र विधानसभा सदस्य आणि संसदेतील राज्यसभेचे सदस्य असलेल्या व्यक्तीच्याच घरी रेकी केली जाते, याचीही सखोल पोलीस चौकशी व्हावी अशी मागणी भास्कर जाधव यांनी केली. संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांनी या प्रकरणी म्हटलं की मागील काही दिवसांपासून मुंबईत भीतीचं वातावरण आहे. यापूर्वी बाबा सिद्दीकी यांची हत्या करण्यात आली होती, त्यामुळं एकच भीतीचं आणि संशयास्पद वातावरण निर्माण झालंय. याच्या आधी आम्ही संजय राऊत साहेब आणि मी सरकारकडे सुरक्षेची मागणी केली होती, पण सरकार सुरक्षा देत नाहीये. कदाचित आम्ही सरकारच्या विरोधात बोलत असल्यामुळं आम्हाला सुरक्षा मिळत नसेल किंवा त्यांना तसा दिल्लीवरून दबाव असेल, परंतु आमचं जर काही बरं वाईट झालं तर याला संपूर्ण सरकार जबाबदार असेल असा इशारा आमदार सुनील राऊत यांनी सरकारला दिलाय. यानंतर खुद्द संजय राऊतांनी या संपूर्ण प्रकरणावर भाष्य करत सरपंच संतोष देशमुख यांच्यासारखं माझं काही करण्याचा प्रयत्न आहे का असा सवाल केला. राऊतांनी सांगितलं, माझ्या घराप्रमाणे सामना कार्यालयाची देखील रेकी झालेली आहे. माझ्या दिल्लीच्या घराची पण रेकी झालेली दिसते.
पोलीस चौकशी करत असून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील या प्रकरणात अधिकाऱ्यांशी बोलणं केलंय. माझी सुरक्षा काढून टाकलेली आहे. संतोष देशमुख सारखं काही करण्याचा प्रयत्न होतो आहे का, असा सवाल संजय राऊतांनी केला. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था अजिबात राहिलेली नाहीये. कल्याणमध्ये मराठी माणसांवर हल्ले झाले आणि सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रात हे सरकार आल्यापासून वारंवार असं होताना पाहायला मिळतंय. कोणाचा कधीही खून होईल अशी परिस्थिती महाराष्ट्रात झाली आहे, असं म्हणत संजय राऊतांनी सरकारला धारेवर धरलं. बाकी रोज सकाळी 9चा ठोका आणि संजय राऊत यांची प्रेस कॉन्फरन्स ही महाराष्ट्राच्या राजकारणाची नित्याची गोष्ट बनली आहे. महाराष्ट्र आणि देश पातळीवरील कोणत्याही मुद्द्यांवरून विरोधकांना घायल करणारे संजय राऊत आपण रोज टीव्हीवर बघतोय. जसं काय भाजप आणि मोदींचा देशातील सर्वात मोठा राजकीय शत्रू आणि देशातील सर्वात मोठा आक्रमक विरोधी पक्षनेता या दोन्ही भूमिका संजय राऊत चोखपणे पार पाडतायत. संजय राऊतांच्या बोलण्याचं आणि लिहिण्याचा पक्षाला किती फायदा होतो हा भाग वेगळा. खरं तर संजय राऊत यांना महाविकास आघाडी सरकार असताना Y+ सुरक्षा होती. यानंतर महायुती सरकार आल्यावर ही सुरक्षा काढण्यात आली. आता संजय राऊत यांना साधी सुरक्षा आहे. संजय राऊत यांच्या जीवाला धोका असल्याचं यापूर्वी सुद्धा समोर आलं होतं. आता तर थेट त्यांच्या घराची रेकी करण्यापर्यंत आरोपींची मजल गेल्यानं राज्य सरकार आता तरी जागं होईल का? एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण, संविधानाची विटंबना झाल्यामुळं पेटलेला परभणी जिल्हा आणि तुम्ही मराठी माणसं घाणेरडा असता असं म्हणत परप्रांतीयांकडून मराठी माणसाला करण्यात आलेली बेदम मारहाण, या सर्व घटनांनी महाराष्ट्र हादरून गेला असताना संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आणखीनच निर्माण झालाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, राज्य सरकार ऍक्शन मोडवर कधी येईल? राज्यातील गुन्हेगारांची परिस्थिती आटोक्यात येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.